काल सहज मोबाईल चाळता चाळता एक व्हिडिओ समोर आला. सिद्धेश लोकरे या रील क्रिएटरनं हा व्हिडिओ बनवलेला होता. व्हिडिओमध्ये एक मुलगी होती आणि ती सांगत होती की तिचे बाबा वारल्यानंतर चौथ्या दिवशी ती कुस्तीच्या प्रॅक्टिसला गेली. हे सांगताना तिच्या डोळ्यात पाणी होतं.
माझे वडील वारले त्या चौथ्या दिवशी मी प्रॅक्टिसला गेले.
बाप रे बाप.
रडत रडतच ती तिची स्वप्न, तिच्या आशा, आकांक्षा, इच्छा सांगत होती. इतक्या लहान वयात तिचं कुस्तीपट्टू होण्याचं स्वप्न आणि थेट ऑलिम्पिकचं मेडल आणण्याचं ध्येय पाहून मी अक्षरशः भारावून गेलो. माझ्या डोळ्यात नकळत पाणी आलं, कारण तिची आई आणि आजी तिचे वडील वारल्यापासून रोजानं जाऊन शेतात मजुरी करून घरचा खर्च पाहतात. आरोही, तिची आई आणि आजी असं तिघांचंच कुटुंब. सध्या तिच्या या जिद्दीचा आणि तिच्या प्रवासाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. रील क्रिएटर सिद्धेशनं जेव्हा तिला प्रश्न विचारला की तुझं आयडॉल कोण आहे, तेव्हा तिनं ऑलिम्पिक पदक विजेती साक्षी मलिकचं नाव घेतलं. त्यानंतर तिची व्हिडिओ जेव्हा साक्षी मलिकपर्यंत जाऊन पोहोचली तेव्हा तिनं थेट आरोहीला व्हिडिओ कॉल करत तिच्या सर्व खर्चाची जबाबदारी उचलण्याची आणि तिची प्रॅक्टिस घेण्याची मागणी केली. म्हणूनच कोणीही पैलवान आरोही आवारे, जिचं सध्या कोल्हापूरच्या छत्रपती संभाजी महाराजांपासून ते साक्षी मलिकपर्यंत सगळे कौतुक करतायत, ती सध्या एवढी व्हायरल का होतीये सगळंच जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. पैलवान आरोही गणेश आवारे, मुक्काम पोस्ट रेवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा satara, वय वर्ष 12. 1-2 वर्षांपूर्वीच आरोहीचे वडील वारले, पण वडिलांची खूप इच्छा होती की पोरीनं पैलवान व्हावं. त्या दृष्टीनं आरोही जवळच्याच आंबोडे गावच्या भैरवनाथ तालीमीत गेले 3 वर्ष झालं सराव करते. आसपासच्या गावांच्या यात्रा जत्रांच्या kusti मैदानामध्ये पोरांना हरवून मैदानं गाजवत होती. अनेक मैदानावर तिला मेडल, ढाली, बक्षिसं मिळालेली आहेत. खाशाबा जाधव kusti स्पर्धा असेल, शालेय जिल्हास्तरीय kusti स्पर्धा असतील, अशा अनेक स्पर्धांमधून देखील तिनं बक्षिसं मिळवलेली आहेत. पण परिस्थिती नसल्या कारणानं तिची स्वप्न अर्धवट राहतायत की काय अशी परिस्थिती होती. कारण पैलवान म्हणलं की खर्च आला, खुराकाचा खर्च, राहण्याखाण्याचा खर्च, सराव स्पर्धांसाठी ट्रॅव्हलिंगचा खर्च, या सगळ्याचा खर्च झेपणार नाही म्हणून kusti सोडावी लागते की काय अशी परिस्थिती होती. पण गावातले सौरभ नेवासे, गजानन मोरे अशी काही मंडळी जे तिला जवळच्या आंबवडेच गावच्या असणाऱ्या भैरवनाथ तालमीत न्यायचं काम करत होते. नामदेव गुरव, प्रज्वल सकुंडे नावाचे होतकरू शिक्षक तिथे तिचा सराव घेत होते. पहाटे उठणं, सराव करणं, शाळेतून येऊन पुन्हा सराव करणं असा तिचा नियमित दिनक्रम सुरू होता. अशातच एके दिवशी सिद्धेश लोकरे नावाचा एक रील क्रिएटर रेवडीच्या झेडपी प्राथमिक शाळेत येऊन पोहोचला. या सिद्धेशचं सुद्धा काम कौतुकास्पद आहे बरं का, कारण तो गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातल्या ज्या दुर्गम भागातल्या झेडपी शाळा आहेत त्या शाळांना सुखसुविधा मिळाव्यात, तिथले विद्यार्थी मोठे व्हावेत, त्यांची स्वप्न पूर्ण व्हावीत यासाठी रील्सच्या माध्यमातून फंडिंग गोळा करण्याचं काम करत आहे. रेवडीच्या प्राथमिक शाळेत त्याला भेटली आरोही.
इतरांपेक्षा वेगळी, बॉबकट केलेली आणि धाडसानं हिमतीनं भरलेली. पण एवढं सगळं असताना तिच्या डोळ्यात मात्र पाणी होतं. वडील वर्षभरापूर्वी वारलेले. वडिलांची इच्छा की पोरीनं पैलवान व्हावं आणि त्या इच्छेसाठी वेड्यासारखं झपाटून कष्ट करणारी आरोही तिचा संघर्ष व्हिडिओमध्ये सांगत होती. सिद्धेशने हा व्हिडिओ पोस्ट केला आणि तो बघता बघता हजारो लाखो लोकांपर्यंत जाऊन पोहोचला. अगदीच काय तर ऑलिम्पिक वीर साक्षी मलिकपर्यंत सुद्धा जाऊन हा व्हिडिओ पोहोचला. हो, तीच साक्षी मलिक जिनं ऑलिम्पिकमध्ये भारताचा झेंडा रोवला होता आणि जी आपल्या आरोहीची रोल मॉडेल आणि आदर्श सुद्धा आहे. सिद्धेशला आणि आरोहीचे शिक्षक रणदिये सर यांना संपर्क करून मग साक्षी मलिकने आरोहीला व्हिडिओ कॉल केला. तिच्याशी गप्पा मारून तिला प्रेरणा दिली आणि तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत याची ग्वाही दिली. साक्षी मलिकने तिला हरियाणाला येण्याची सुद्धा ऑफर दिली. तिचा वैयक्तिक सराव घेऊन तिला हवं नको तो सगळा सपोर्ट करण्याचा, तिचा खर्च उचलण्याचा विश्वास सुद्धा तिनं दिला. satara kusti क्षेत्रातील सासुर्वे गावचे वैभव मोरे यांनी सुद्धा तिची ही व्हिडिओ महाराष्ट्रातील kusti क्षेत्रातील अनेक व्हॉट्सॲप ग्रुप्सवर शेअर केली आणि मदतीचं आवाहन केलं. मग पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्याचे, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे विलासजी देशमुख यांनी आरोहीला संपर्क करून तिला बैलगाडा क्षेत्रातील उर्मिला माणिक शेठ गायकवाड, पैलवान निखिल कोरडे, त्याचबरोबर नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस, आकाश काका सिद्ध, मिलिंद पाटील, तात्यासाहेब टेळे यांच्या माध्यमातून मदत मिळवून दिली. शिवाय स्वतः देखील तिच्या संपूर्ण स्पोर्ट्स किट्सचा खर्च उचलला. सध्या महाराष्ट्रातील अनेक कानाकोपऱ्यातून लोक तिला मदत करत आहेत. कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे यांच्या पत्नी संयोगिता राजे यांनी सुद्धा तिच्या सरावाचा संपूर्ण खर्च उचलण्याचं आश्वासन दिलेलं आहे. पण मंडळी, सिद्धेशच्या एका व्हिडिओमुळे आज आरोहीची स्वप्न पूर्ण होत आहेत. आरोहीसारखे अनेक जण महाराष्ट्राच्या आज कानाकोपऱ्यात, दुर्गम भागात लपून आहेत. त्यांना प्रकाशात आणून योग्य ते मार्गदर्शन आणि सपोर्ट करून पुढं आणणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. तर आणि तरच या महाराष्ट्र भूमीला, या भारतभूमीला साक्षी मलिक सारखी रत्न मिळतील. आज आरोहीच्या या प्रवासात तिला अनेक जण मदत करत आहेत. प्रत्येकाचं नाव घेणे तर शक्य नाही, पण आपापल्या परीनं प्रत्येकजण तिला मदत करतो आहे. भविष्यात जाऊन तिनं भारतासाठी ऑलिम्पिकमधून एक पदक घेऊन यावं हीच प्रार्थना करूयात. त्यासाठी तिला सदिच्छा देऊयात आणि थांबूयात. बाकी आरोहीचा हा थक्क करणारा प्रवास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. सोबतच समाजसेवा करणारा रील क्रिएटर सिद्धेश लोकरे याच्याबद्दल देखील तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.